खुसखुशीत खमंग कुरकुरीत डाळ वड्याची परफेक्ट रेसिपी अगदी मार्केटमध्ये मिळते तशीच आणि अजिबात तेलकट न होणारे चना डाळीचे वडे कसे करायचे ते बघूया. नमस्कार, Cook With Vrushali या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चना डाळीचे वडे करण्यासाठी मी 2 वाटी चना डाळ 3 तास आधी स्वच्छ धुवून भिजत घातली होती. नंतर त्यामधलं पाणी गाळणी ठेवून उपसून काढलं आणि पाणी नितळत ठेवून दिलं. डाळीमध्ये अजिबात पाणी नसावं. आता वड्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, भरपूर कोथिंबीर, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 5 हिरव्या मिरच्या, 7-8 कढीपत्त्याची पाने. मसाल्यामध्ये काय घेतलंय ते बघूया. 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. आता भिजत घातलेली चणा डाळ बारीक करून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये चणा डाळ टाकून घ्यायची. पूर्ण चणा डाळ घ्यायची नाही, थोडी डाळ ठेवायची. मी इथे 2 ते 3 चमचे इतकी डाळ ठेवली आहे. याचं काय करायचं ते मी पुढे सांगणार आहे.
नंतर त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण पाकळ्या, कढीपत्ता टाकायचा आणि जाडसर असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. लक्षात असू द्या, डाळ बारीक करून घेताना अजिबातच पाणी घालायचं नाही. डाळीमध्ये जर पाणी असेल तर वडे तेलकट होतात. हे बघा, इथे मी डाळ जाडसरच वाटून घेतली आहे. आता जी बाजूला ठेवलेली डाळ होती ना, त्यामध्ये ही बारीक केलेली डाळ घ्यायची. डाळ वडे आहे तर डाळ दिसली पाहिजे ना, आणि अशी थोडी डाळ घातल्यामुळे डाळवडा चविष्टही लागतो.
बारीक केलेली डाळ बाहेर काढून घ्यायची. आता यामध्ये मसाले घालायचे. 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं, तांदळाचं पीठ आणि बारीक कापून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर. आता सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे. तांदळाच्या पिठामुळे डाळ वड्याला बाइंडिंग छान येते, वड्याला कुरकुरीतपणाही येतो आणि तांदळाच्या पिठामुळे वडे अजिबात तेलकटही होत नाही. वड्याचं मिश्रण छान एकजीव करून झालंय. आता वडे थापायला घेऊ. मुठ्ठीत बसेल इतकं मिश्रण घ्यायचं, त्याचा गोळा करायचा आणि दोन्ही हाताच्या तळ हातावरती वडा चपटा करून घ्यायचा.
हे बघा असा. आता या वड्याच्या कडा सेट करून घ्यायच्या. असाच पुन्हा एक वडा तयार करून दाखवते. मुठ्ठीत बसेल इतकं मिश्रण घ्यायचं, त्याचा गोळा तयार करायचा आणि दोन्ही हाताच्या तळहातावरती वडा चपटा करून घ्यायचा. अशाच पद्धतीने सर्व वडे तयार करून घ्यायचे आहे. इथे मी सर्व वडे तयार करून घेतले आहे. आता हे वडे तळायला घेऊ.
गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की सर्व बाजूनी वडे तेलामध्ये टाकून घ्यायचे. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा. वड्याला खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. जर गॅसचा फ्लेम हाय केला तर वडे लवकर तळले जातील, पण आतमधून कच्चेच राहील आणि वड्याला कुरकुरीतपणाही येणार नाही. एका बाजूनी वडे खरपूस तळून झाले की दुसऱ्या बाजूनी उलटून घ्यायचे. वडे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. वडे खुसखुशीत तळून झाले हे ओळखायचं कसं, तर वडे तळताना तेलावरती जे बबल्स येतात ना, ते कमी कमी होत जातात, म्हणजे समजायचं की वडे तळले गेले. हे बघा, इथे वडे तळले गेले आहे. आता वडे बाहेर काढून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने सर्व वडे तळून घ्यायचे आहे. सर्व वडे तळून झाले, आता टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. आता हे वडे गरमागरम सर्व करून घेऊ. तुम्ही हे वडे टमॅटो केचप किंवा दह्याच्या कढीसोबत खाऊ शकता. दह्याच्या कढीसोबत हे वडे खूपच मस्त लागतात. वड्याला रंग बघा किती सुरेख आला आहे आणि वडे अजिबात तेलकटही झालेले नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.